रत्नागिरी जिल्ह्यात देवरुख तालुक्यात संतापजनक आणि आश्चर्यकारक घटना घडली आहे. सासरे घरी काम सांगतात, केर काढण्यास सांगतात, स्वच्छता करण्यास सांगतात म्हणून चिडलेल्या सुनबाईंनी एक मोठा प्लॅन केला. पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. या प्रकरणी देवरुख पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार संगमेश्वर तालुक्यात कोसुंब रेवाळेवाडी परिसरात राहणाऱ्या कुटुंबात ही धक्कादायक घटना घडली आहे. सचिन सोलकर व स्वप्नाली सोलकर यांचा तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी विवाह झाला. या सुनबाईंनी त्यांच्यावर विषप्रयोग करण्याचा प्रयत्न केला. ते सासरे जगन्नाथ सोलकर हे घरातील कचरा काढणे, साफसफाई करणे व घरातील काम करण्यास सांगतात. याच रागातून हा प्लॅन आखला गेला. स्वप्नाली हिनं त्यांना जीवे ठार मारण्यासाठी चक्क जेवणामध्ये विषारी द्रव्याची मात्रा मिसळली, अशी माहिती तिचा पती सचिन सोलकर यांनी देवरुख पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत दिली आहे. हे जेवण सासरे जगन्नाथ व सचिन दोघांनीही खाल्ले व या दोघांनाही जेवणानंतर अचानक अस्वस्थ वाटू लागलं. ही धक्कादायक घटना बावीस जुलै रोजी रात्रीच्या सुमारास घडली. या दोघांनाही तातडीनं देवरुख पोलीस ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. पुढील उपचारासाठी त्यांना तातडीनं रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांवरही सध्या उपचार सुरू आहेत. याचवेळी त्यांना जेवणातून विषबाधा झाल्यानं हा त्रास झाल्याची प्राथमिक माहिती वैद्यकीय अहवालात समोर आली आहे. त्यानंतर देवरुख पोलिसांनी तातडीनं संशयित महिला आरोपी सुनबाई स्वप्नाली सोलकर हिच्यावर देवरुख पोलीस ठाण्यात शुक्रवारी गुन्हा दाखल करून पोलिसांनी ताब्यात घेऊन तिला अटक केली आहे. या सगळ्या प्रकरणाची गंभीर दखल जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी घेतली आहे. देवरुख पोलीस अधिक तपास करत आहेत.